नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या युट्यूब चॅनलवर. आपल्या गुडघ्यांचं आरोग्य जपणं अत्यंत महत्त्वाचं आहे, विशेषतः वय वाढल्यावर सांधेदुखीमुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण वयोमानानुसार होणाऱ्या गुडघेदुखीची कारणे, घरगुती उपाय आणि योग्य आहार कसा असावा याविषयी माहिती घेतली. आजच्या या दुसऱ्या भागात आपण गुडघेदुखी कमी करण्यासाठी काही प्रभावी योगासने आणि व्यायाम याविषयी जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वाढत्या वयाबरोबर गुडघ्यांची ताकद कमी होणे आणि सांधेदुखी वाढणे ही एक सामान्य समस्या आहे. मात्र योग्य प्रकारचे योगासन आणि व्यायाम केल्यास ही समस्या मोठ्या प्रमाणात टाळता येऊ शकते. गुडघेदुखीपासून मुक्ती मिळवण्यासाठी योग आणि व्यायाम हे सर्वोत्तम उपाय आहेत. योगासने केवळ गुडघेदुखी कमी करण्यासाठी नाहीत, तर ते शरीराची लवचिकता वाढवतात, स्नायूंना बळकटी देतात आणि सांध्यामधील ताण कमी करतात. तसेच योग्य व्यायाम केल्याने गुडघ्याभोवतीचे स्नायू मजबूत होतात, रक्ताभिसरण सुधारतं आणि सांध्यांच्या हालचाली सुरळीत होतात. तर आता आपण गुडघेदुखी कमी करण्यासाठी कोणती योगासने आणि व्यायाम करावा हे पाहूया. योगासने. योगासने केल्याने शरीराचा समतोल राखला जातो, रक्ताभिसरण सुधारते आणि वेदना कमी होतात. योगासने गुडघेदुखी कमी करण्यासाठी प्रभावी ठरतात, कारण ती सांध्यांची लवचिकता वाढवतात, स्नायू बळकट करतात आणि सांध्यावरील ताण कमी करतात. वज्रासन. वज्रासन हे भोजनानंतर बसण्यासाठी एक आदर्श आसन आहे, जे हाडं मजबूत करण्यात मदत करतं. यासाठी गुडघ्यांवर बसून पाय मागे ठेवून टाचा मांड्यांच्या खाली ठेवा. हात गुडघ्यांवर ठेवा आणि पाठीला सरळ ठेवा. सुरुवातीला पाच ते दहा मिनिटे या स्थितीत बसा, नंतर कालांतराने वेळ वाढवा. यामुळे सांध्यांची हालचाल सुधारते आणि रक्ताभिसरण योग्य होतं.
ताडासन. ताडासनामुळे शरीराचा समतोल राखला जातो आणि गुडघ्यांवरील ताण कमी होतो. यासाठी सरळ उभं राहून हात डोक्यावर उचला, पायांच्या बोटावर उभं राहा आणि शरीर पूर्णतः स्ट्रेच करा. काही सेकंद या स्थितीत थांबा आणि मग पूर्वस्थितीत या. असे केल्याने सांध्यांना स्थिरता मिळते आणि स्नायू बळकट होतात. त्रिकोणासन. त्रिकोणासन सांधेदुखी कमी करण्यासाठी उपयुक्त आहे आणि शरीराला लवचिकता प्रदान करतं. यासाठी पायांमध्ये अंतर ठेवून उभं राहा. डाव्या हाताने डावा पाय स्पर्श करा आणि उजवा हात वरती स्ट्रेच करा. मान उजव्या दिशेने वळवा आणि काही सेकंद या स्थितीत राहा. दुसऱ्या बाजूने हे पुन्हा करा. यामुळे सांधेदुखी कमी होण्यास मदत होते आणि स्नायूंना आराम मिळतो. प्राणायाम. प्राणायाम शरीराला ऊर्जा प्रदान करतं आणि रक्ताभिसरण सुधारतं. प्राणायाम शरीरातील प्राणशक्ती वाढवण्यास मदत करते. प्राणायाम केल्याने मन शांत होते, तणाव कमी होतो आणि शरीराला पुरेसा ऑक्सिजन मिळतो, ज्यामुळे एकूण आरोग्य सुधारते. योगासने आणि प्राणायाम एकत्रितपणे केल्यास शरीर आणि मन दोन्ही सशक्त राहते. विशेषतः गुडघेदुखीच्या बाबतीत योगासने सांध्यांना लवचिक बनवतात आणि प्राणायामामुळे रक्ताभिसरण सुधारते, त्यामुळे वेदना कमी होतात. म्हणूनच दोन्ही गोष्टींचा समावेश करणे आवश्यक आहे. अनुलोम विलोम. श्वास घेणं आणि सोडणं या प्रक्रियेमुळे शरीर शांत होतं आणि सांधेदुखी कमी होते. यासाठी एका नाकपुडीतून श्वास घ्या, दुसऱ्या नाकपुडीतून श्वास सोडा. हे पाच ते दहा मिनिटे करा. यामुळे शरीराला पुरेसा ऑक्सिजन मिळतो आणि सांध्यांची ताकद वाढते. भ्रामरी प्राणायाम. मन शांत ठेवण्यासाठी आणि सांध्यातील ताण कमी करण्यासाठी भ्रामरी प्राणायाम उपयोगी आहे. यासाठी डोळे बंद करा. कान बंद करताना भुंग्याचा आवाज करा. ही प्रक्रिया पाच ते सात वेळा करा. यामुळे तणाव कमी होतो आणि शरीरातील रक्ताभिसरण सुधारतं. पायांचे व्यायाम. गुडघा सरळ करणे आणि वाकवणे. खुर्चीवर बसून गुडघ्याला वळवणे आणि सरळ करणे हा सोपा व प्रभावी व्यायाम आहे. यासाठी खुर्चीवर सरळ बसा. एक पाय पुढे सरळ स्ट्रेच करा आणि हळूच खाली आणा. दुसऱ्या पायानेही हेच करा. असे प्रत्येकी दहा वेळा करा. असे केल्याने गुडघ्यातील लवचिकता वाढते आणि वेदना कमी होतात.
पायाला वजन लावून उचल करणे. गुडघ्यांची ताकद वाढवण्यासाठी हा व्यायाम उपयुक्त ठरतो. यासाठी पायाला हलकं वजन एक ते दोन किलो लावा. खुर्चीवर बसून पाय वरती उचला आणि खाली आणा. सुरुवातीला कमी वेळ करा आणि कालांतराने वेळ वाढवा. असे केल्याने गुडघ्यांवरील ताण कमी होतो आणि स्नायूंना बळकटी मिळते. स्ट्रेचिंग व्यायाम. पायांमधील लवचिकता वाढवण्यासाठी स्ट्रेचिंग हा सर्वोत्तम उपाय आहे. यासाठी पाय सरळ करून बसून पायांच्या बोटांकडे हात पोहोचवा. पायांवर हात धरून काही सेकंद या स्थितीत थांबा. यामुळे स्नायू मोकळे होतात आणि सांध्यांची हालचाल सुधारते. योग आणि व्यायाम हळूहळू सुरू करा. कोणताही वेदना वाढवणारा व्यायाम करू नका. नियमित योग आणि व्यायाम केल्यास गुडघ्यांची ताकद वाढेल आणि सांधेदुखीतून सुटका होईल. जर कोणत्याही व्यायामामुळे अधिक त्रास होत असेल तर तो थांबवा. ही होती काही सोपी आणि प्रभावी योगासने आणि व्यायाम, जे नियमित केल्यास गुडघेदुखीतून नक्कीच आराम मिळेल. आपल्या पहिल्या भागात आपण गुडघेदुखीच्या कारणांबद्दल आणि घरगुती उपायांबद्दल बोललो आणि या दुसऱ्या भागात आपण त्यावर उपाय म्हणून योग आणि व्यायाम पाहिले. या दोन्ही भागांमधील माहिती तुमच्या उपयोगी पडेल अशी आशा आहे. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कुटुंबियांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद.